नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी समोर सुंदर नाजूक वीण कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण विणण्यासाठी 4+3च्या पटीमध्ये टाके घालावे लागतात आणि ही 4 ओळींची वीण आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सुईवर 4+3च्या पटीमध्ये टाके घातलेले आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे, तो यामध्ये मोजलेला नाहीये. तर पहिली ओळ राईट साईडला किंवा सुलट बाजूला पहिला टाका एजिंगचा आहे. ओळीच्या सुरुवातीचा जो पहिला स्टार असतो त्याच्या आधी 2 टाके विणायचे आहेत, ते याप्रमाणे असणार आहेत. पहिला टाका याप्रमाणे उचलून घ्यायचा, धागा बाहेरच आहे. त्यानंतर एक सुलट. इथे ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार सुरू होतो, त्याच्यानंतर याप्रमाणे रिपिटेशन असणार आहे. आत धागा घ्यायचा, याप्रमाणे एक उचलायचा, 2चा 1 सुलट करायचा. हा उचललेला जो टाका आहे तो यावरून काढून टाकायचा, पुन्हा आत धागा घ्यायचा, एक सुलट. हे 4 टाक्यांमधलं जे रिपिटेशन आहे तेच पुन्हा पुन्हा विणायचं आहे. आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, 2चा 1 करायचा, उचललेला टाका या 2च्या 1 वरून काढून टाकायचा, पुन्हा आत धागा घ्यायचा, एक सुलट. हेच रिपिटेशन शेवटचा एक टाका उरेपर्यंत करायचा आहे. शेवटी आत धागा घ्यायचा, एक उचलायचा, 2चा 1 सुलट, यावरून एक उचललेला टाका काढून टाकायचा, पुन्हा आत धागा घ्यायचा, एक सुलट. रिपिटेशन संपलेलं आहे. शेवटचा एक टाका हा उरलेला आहे, म्हणजेच ओळीच्या शेवटचा जो स्टार असतो त्याच्यानंतर हा एक टाका येतो, तर तो सुलट विणायचा. शेवटचा टाका एजिंगचा आहे, तो या विणीमधला नाही आहे. पहिली ओळ झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला एजिंगचा उचलून घ्यायचा, मधले सगळे टाके हे उलट विणायचे आहेत. दुसरी ओळ अगदी सोपी आहे, सगळे टाके उलट विणायचे.
दुसरी ओळ पूर्ण झाली, सगळे टाके उलट विणलेले आहेत. शेवटचा टाका एजिंगचा. तिसरी ओळ राईट साईडला किंवा सुलट बाजूला पुन्हा पहिला उचलून घ्यायचा. ओळीच्या सुरुवातीचा जो पहिला स्टार असतो त्याच्या आधी 4 टाके विणायचे आहेत, ते याप्रमाणे विणायचे. पहिला उचलायचा, 2चा 1 करायचा, आत धागा घ्यायचा, 1 सुलट. हे 4 टाके झाल्यानंतर ओळीच्या सुरुवातीचा पहिला स्टार, त्यानंतरचं रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. हे रिपिटेशन पहिल्या ओळीमध्ये ज्याप्रमाणे रिपिटेशन केलेलं आहे त्याचप्रमाणे असणार आहे. तर पहिल्या स्टारनंतर आत धागा घ्यायचा, 1 उचलायचा, 2चा 1 सुलट, उचललेला टाका यावरून काढून टाकायचा, आत धागा घ्यायचा, 1 सुलट. याप्रमाणे शेवटचे 3 टाके उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचे. आत धागा घ्यायचा, 1 उचलायचा, 2चा 1, उचललेला टाका यावरून काढून टाकायचा, पुन्हा आत धागा घ्यायचा, 1 सुलट. शेवटी आत धागा घ्यायचा, 1 उचलायचा, 2चा 1, उचललेला टाका यावरून काढून टाकायचा, पुन्हा आत धागा घ्यायचा, 1 सुलट. इथे रिपिटेशन संपलेलं आहे. ओळीच्या शेवटचा जो स्टार असतो त्यानंतर हे 3 टाके राहिलेले आहेत, ते याप्रमाणे विणायचे. आत धागा घ्यायचा, 1 उचलायचा, इथे मात्र 1 सुलट विणायचा, उचललेला टाका या 1 सुलटवरून काढून टाकायचा, शेवटचा टाका सुलट. त्यानंतरचा टाका हा एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी आणि शेवटची ओळ, पहिला उचलायचा, मधले सगळे उलट. दुसरी आणि चौथी ओळ एकसारखीच आहे, पूर्ण सगळी ओळ ही उलट विणायची आहे.
पहा, चार ओळी झाल्यानंतर ही वीण किती सुंदर दिसत आहे. तर ह्या चार ओळी पुन्हा पुन्हा रिपीट करायच्या आहेत की ही सुंदर वीण तयार होते. ही वीण तुम्ही लेडीज स्वेटरसाठी, बाळाच्या स्वेटरसाठी, शॉलसाठी, स्कार्फसाठी, जिथे तुम्हाला नाजूक विणकाम हवं आहे किंवा जास्त लाईट विणकाम करायचं आहे, हलकं विणकाम करायचं आहे, तिथे तुम्ही ही वीण वापरू शकता. तसेच जेव्हा धागा अगदी बारीक पातळ असतो तेव्हासुद्धा ही वीण घातली तर एकदम सुंदर डिझाईन दिसते. तर आशा आहे की तुम्हाला ही वीण विणायला आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.